अग्नी मानलं जातं. भौतिक मांडणी मोठी झाली म्हणजे देवपूजा झाली अशी नाही, त्यापेक्षा देवाच्या मुखात जाणं गरजेचं आहे. आपण समजा पंचपक्वान ताट लावलं आणि नुसतं लांबून बघितलं तर पोट भरणार आहे का? तसं ते आपल्या पोटात गेलं तर प्रत्येकी अन्नाचा स्वाद, रस हे आपल्या मेंदूला कळलं जातं आणि आपलं शरीर ते पचवतं. तसं अग्नी हे देवतांचं प्रतीक. स्वाहा म्हटल्यानंतर अग्निनारायणाची पत्नी स्वाहा हा शब्द उच्चारल्यानंतर आपलं मुख, आपली जे घसा आहे ते ओपन करते. स्वाहा स्वाहा. यज्ञाची समिधा टाकताना सुद्धा त्याची प्रोसिजर आहे स्वाहा. जसं आपण लहान मुलाला खाऊ घालतो, घे बाळा घे स्वाहा. आपण काय करतो, घेतो टाकतो, घेतो टाकतो. मग एक यज्ञात झटका दिलं की तुम्ही कुठल्या लोकात जाऊन पडणार कळणार पण नाही. तर आपण काय करायचंय, लहान बाळाला जसं आपण भाव करतो, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही देताय म्हणजे देवावर उपकार नाही करत, हे त्यांनीच निर्माण केलेलं आहे. तुझसी तुला अर्पण, हे करताना तुझसी तुला अर्पण, ह्यामध्ये जास्तीत जास्त नॅचरल, ऑर्गॅनिक, पृथ्वीच्या तत्वातनं निर्माण झालेलं हे गोष्टी घालणं गरजेचं आहे. काल आपण शक्य तितकं माहिती घेतलेलं आहे, पण आता हे वनस्पतींचं जे आव्हान आहे ते आपल्या लक्ष्मीच्या अखंड स्थिरतेसाठी. आपल्या हल्ली असं झालंय, एक श्रीयंत्र घरात दाराच्या बाहेर बांधलं आणि एक श्रीयंत्राची अंगठी घातली आणि श्रीयंत्र देवावर ठेवलं, तर मी बरेचसे असे काही लोक आहेत त्यांच्याकडे प्रथम व्हिजिटला जातो, तर त्याच्यात 2-2 वर्ष त्या श्रीयंत्राची पूजा होत नाही आणि म्हणायचं आम्ही एवढं सर देवाचं करतो, आम्हाला काहीच फलभूती नाही. तर हे ज्यावेळेस श्रीयंत्र ठेवतो ते श्रीयंत्राला आव्हान, प्राणप्रतिष्ठापना करून लक्ष्मीनारायण यागाच्या अंतर्गत जर श्रीयंत्राची स्थापना झाली आणि दर मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, पौर्णिमा ह्याला कुंकुम अर्चना, शुद्ध जर अर्चना झालं तर ते नक्कीच तुम्हाला फलप्रद करणार आहे. नुसतं काचाच्या पेटीत ठेवलं, शोकेच्या पेटीमध्ये, अशाला कधीच लक्ष्मी येत नाही. लक्ष्मी येण्यासाठी तुमचं कृती पण असावी लागते, कार्य पण असावं लागतं आणि वैदिक यजुर्वेद ऋग्वेदाच्या.